अशी दळण दळीते ओव्या गाते विठ्ठलाला लाग येसवदे बाई ओव्या गाते विठ्ठलाला. अशी पहिली ग ओवीन ओवी राधिक्या परतीनी लाग येसवदे बाई ओवी राधिक्या परतीनीला. अशी बोलावी ती बायान विठ्ठलाच्या हळदीला लाग येसवदे बाई बोलावी ती हळदीला. अशी दुसरी माझी ववीन ववी सावध माळ्याला लाग येसवदे बाई ववी सावध माळ्याला. असे फुलाचे गजरेन विठ्ठलाच्या बाशिंगाला लाग येसवदे बाई विठ्ठलाच्या बाशिंगाला. अशी तिसरी माझी ववीन ववी रुईदास चांभाराला लाग येसवदे बाई रुईदास चांभाराला. असा रेशमाचा जोडा विठ्ठलाच्या लग्नाला लाग येसवदे बाई विठ्ठलाच्या लग्नाला. अशी चौथी माझी ववीन ववी गोऱ्या कुंभाराला लाग येसवदे बाई ववी गोऱ्या कुंभाराला. अशा कोऱ्या काढीतून विठ्ठलाच्या बाहुल्याला लाग येसवदे बाई विठ्ठलाच्या बाहुल्याला. अशी पाचवी माझी वावीन पंढरीच्या चाट्याला लाग येसवदे बाई पंढरीच्या चाट्याला. जरी किन्यारीच्या साड्या रुक्मिण माझ्या माताईला लाग येसवदे बाई रुक्मिण माझ्या माताईला.
अशी साविक माझी वावीन पंढरीच्या कासाराला याला ग. यसवदे बाई पंढरीच्या कासाराला. असा भिंगाचा ग चुडा हाती रुक्मिण माझ्या कानडीला लाग. यसवदे बाई रुक्मिण माझ्या कानडीला. अशी सात्विक माझी वावी नरहरी सोनाराला लाग. यसवदे बाई नरहरी सोनाराला. असे जुडीचे मंगळसूत्र रुक्मिण माझ्या सावळीला लाग. यसवदे बाई रुक्मिण माझ्या सावळीला. अशी आखी माझी वावीन अंड्या मंदिर रंगाशी जाशी जग. यसवदे बाई हंड्या मंदिर रंगाशी जा. अशी सुपारी खेळत खेळ इथं रुक्मिणी संग गा संग ग. यसोदे बाई रुक्मिणी ग संग संग. अशी नवी माझी वावी चंद्रभागीच्या किनारी किनारी. यसवदे बाई चंद्रभागीच्या किनारी. अशा इथलाच्या वरातील रथ झाले तर तयारी तयारी. यसवदे बाई रथ झाले तर तयारी.